आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील उंबरे या गावामध्ये अपरिचित असे शंभू महादेवाचे मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये आहोत. आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी या प्राचीन मूर्ती आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊया आणि शंभू महादेवाच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. हे शिवलिंग निरेश्वर म्हणून उंबरे या गावामध्ये प्रसिद्ध आहे. शिवपार्वती हर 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 महादेव. माळशिरसपासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असणारे हे नीरा नदीच्या काठावर वसलेले हे उंबरे गाव. या उंबरे गावामध्ये हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. फार प्राचीन असे असणारे नीरा नदीच्या तटावर वसलेले हे शिवमंदिर आहे. तर आता आपण मंदिराच्या सभामंडपातून मंदिरासमोरील सर्व परिसर पाहणार आहोत. या ठिकाणी दोन विरगळे आहेत. या ठिकाणी शंभू महादेव विराजमान आहेत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आता आपण हे शिवमंदिर सभोवतालचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. या ठिकाणी हे नीरा नदीचे समोर दिसणारे पात्र आहे आणि हे प्राचीन मंदिर आपण पाहतोय. अपरिचित असे असणारे हे शंभू महादेवाचे मंदिर आहे.
या ठिकाणी धुनी आहे. या ठिकाणी दीपमाळ आहे. मंदिरासमोरच एक जीर्ण झालेले शिवलिंग आहे, त्याचे आपण दर्शन घेऊ. आणि हे नीरा नदीचे पात्र आहे. सुंदर असा हा परिसर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. याच गावामध्ये प्राचीन असे असणारे हनुमंतरायाचे मंदिर आहे, त्याचेही आपण दर्शन घेणार आहोत. ओम नमः शिवाय.